समाजाला आज अण्णाभाऊंच्या विचारांची गरज, सदाविजय पवार यांचे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त देवणी खुर्द येथे मार्गदर्शन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील देवणी खुर्द या गावात दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी देवणी खुर्द येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर येथे सकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद यांच्या प्रतिमेचे पूजन करून गोपाळ वराडे पोलीस उपनिरीक्षक यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य माधव केरबा रणदिवे होते, तर प्रमुख अतिथी ग्रामपंचायत सदस्य सोनाली रणदिवे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदाविजय पवार बोलताना म्हणाले की आज अण्णाभाऊंच्या विचारांवर जयंती झाली पाहिजे, अंधश्रद्धा नष्ट झाली पाहिजे, त्यासोबतच विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन शहाणं व्हायला पाहिजे, व्यसनाधीन मुक्त समाज झाला पाहिजे, असे देखील ते बोलताना म्हणाले. विद्यार्थ्यांचे मनोगत केले, तसेच शालेय वाटप साहित्यांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण रणदिवे पत्रकार यांनी केले, तर आभार धनाजी रणदिवे सामाजिक कार्यकर्ते यांनी केले. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकापासून भव्य मिरवणूक सायंकाळी अमित उर्फ बंटी सूर्यवंशी नगरसेवक यांच्या शुभहस्ते अण्णाभाऊ साठे प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. ही मिरवणूक शांतिदूत बुद्ध विहार या ठिकाणी गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला अभिवादन अमित उर्फ बंटी नगरसेवक यांच्या हस्ते करण्यात आले. अण्णाभाऊ साठे चौकात संदीप पाटील यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. त्यासोबतच शिवाजी महाराज चौकात नारायण उर्फ नाना पाटील, भरतगिरी, नामदेव धुळशेट्टे, बीट जमादार यांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. शांतिदूत बुद्धविहार येथे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे कार्यक्रमाचे समापन करण्यात आले. ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्याची आतिषबाजी करत मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधवांनी परिश्रम घेतले होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.